नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा वाळवणामध्ये बघणार आहोत तांदळाचे पळी पापड. अगदी सोपी पद्धत आहे. बऱ्याच प्रकारचे आपण तांदळाचे पापड बघितलेले आहेत, पण ही एक त्यातलीच एक सोपी पद्धत आहे. तर इथं आपण एका वाटीपासून भरपूर असे तांदळाचे पापड बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा. काही मी टिप्स सांगितलेले आहे जे की तुमचे पापड आहेत अजिबात चिरणार नाहीत. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी इथं मी एक वाटी एवढे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपलं नॉर्मल कुठलं पण तुम्ही घरी बनवून ठेवलं असेल तांदळाचं पीठ ते घेऊ शकता. आता इथं मी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी इथं मी एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, चिमटभर हिंग घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी कट करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तर आपल्याला 10 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच वाट्याने पाणी मोजून घ्यायचं आहे. तर चला मी तुम्हाला सांगते कसं घ्यायचं आहे ते. आता इथं मी असं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण 7 वाटी एवढं पाणी मोजून घालायचं आहे. तर आधी 7 वाटी घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला नंतर काय सांगते. इथं 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी, 4 वाटी, 5 वाटी, 6 वाटी आणि ही 7 वाटी. आता हे झापलं 7 वाटी पाणी. आता हे गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं मी त्याच वाटीने 3 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. मिळून आपल्याला 10 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. डायरेक्टली पीठ टाकलं का नाही आपण पिठामध्ये तर काय होतं, गुठळ्या होत्यात. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, असंच हे पाणी आधी खाली घेऊन पाण्यामध्ये हे मिक्स करायचं आहे आणि पूर्ण गुठळ्या असतात ना तांदळाच्या ते मोडून घ्यायचे आहेत. खालीच असं मिक्स केल्यामुळे गुठळ्या होत नाहीत. तर हे छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण गुठळ्या आहेत तांदळा पिठाच्या त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती अशा गुठळ्या आहेत आणि आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकल्यावर तर जास्तच गुठळ्या होत्या. त्याच्यामुळे ही प्रोसेस नक्की लक्षात ठेवा, ही टिप आहे ते.
बघू शकता एकदम आता स्मूथ असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथं आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. आता आपण इथं जिन्नस ह्या घेतल्या होत्या ना, तर ते घालून घेऊया. चिली फ्लेक्स, जिरे, तीळ, हिंग आणि इथं मगाशी मी मीठ दाखवायचं राहिले, तर मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. कोथिंबीर. आता हे पहिले छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला आपल्या उकळी येऊन द्यायची आहे. खळखळून उकळी आल्यावरच आपल्याला पीठ घालायचं आहे, जेणेकरून काय होतं पटकन असं आपलं पीठ पण आहे ते शिजतं. आता हे जिन्नस घातल्यावर पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. इथं पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे, कारण आपण पीठ घालणार आहोत त्याच्यामुळं गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आणि पीठ आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. पीठ घातले की लगेच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं गुठळ्या होत नाहीत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. 5 मिनिटं असंच हलवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि हे पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला शिजायला जवळजवळ अर्धा तास लागतो, 30 ते 35 मिनिटं लागतात. त्याच्यामुळे घाई गडबड करायची नाही. हे पीठ आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे.
पळी पापड करणे म्हणजे तांदळाचे पापड कुठले पण तुम्ही करा, पीठ शिजवणं महत्त्वाचं आहे. जर का तुमचं पीठ चांगलं शिजलं तरच तुमचे पापड चांगले येतील, नाहीतर चिरत्यात. त्याच्यामुळं पीठ शिजवणं हे महत्त्वाची टीप आहे. तर घाई गडबड करायची नाही, ते पीठ चांगलं शिजवूनच घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा आता हलकंसं आपलं हे जे पीठ आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे.
तर इथं आता जवळजवळ मला हे पीठ शिजायला चांगला अर्धा तास लागेलच, त्याच्यामुळे मी इथं आता फुल गॅस केलेला आहे आणि जोपर्यंत घट्ट होत नाही पीठ तोपर्यंत मी असंच फुल गॅस करूनच हे पीठ आहे तसं हलवून घेणार आहे आणि मग कमी गॅसवर हे पीठ आहे ते छान असं शिजवून घेते.
आता इथं बघू शकता हे जे पीठ आहे ते आपलं जरा घट्टसर असं झालेलं आहे. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. आता इथं आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला जवळजवळ हे 30 मिनिटासाठी म्हणजे अर्ध्या तासासाठी हे पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, छान असं वाफेने शिजून होतं हे पीठ आपलं. आणि कमी गॅस ठेवायचा आहे. कमी गॅसवरचं पीठ फुल गॅस केला तर खाली लागतं पीठ, त्याच्यामुळे कमी गॅसवर आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. आणि 5-10 मिनटं झाले की उघडून हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग परत झाकण ठेवायचं आहे. तर चला असंच आता मी शिजवून घेते.
आता झाकून काढून बघते. तर बघू शकता छान असं त्याला बुडबुडे येत आहेत, असं रटरट शिजत आहे. याचा अर्थ की आपलं जे पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे, तर दाटसर झालेलं आहे. इथं मी अधूनमधून हलवून ह्याला 2-3 वेळा हलवलं होतं. आता बरोबर आपल्याला अर्धा तास झालेला आहे हे पीठ शिजून. आता इथं चेक कसं करायचं, तर इथं हे अशी पळी बघू शकता ना, तर पळीच्या मागं पाठीमागं काय करायचं आहे, अशी लाईन मारायची आहे. तर बघू शकता अशी लाईन येत आहे, व्हिडिओमध्ये बघतच आहात तुम्ही अशा प्रकारे. याचा अर्थ की आपलं जे पीठ आहे ते परफेक्ट असे शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि हे आपल्याला पापड आहेत हे आता उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत. तर चला आता मी उन्हामध्ये हे पापड वाळायला घालते.
तांदळाचे पळी पापड असतात ते उन्हामध्येच घालायचे असतात, कारण वाळायला जरा वेळ लागतो. त्याच्यामुळे तसं मी प्लॅस्टिकचा एक पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर जे पापड आहे ते घालते. तर जास्त पण पातळ घालू नका, वाळल्याच्या नंतर परत हा पापड आहे तो पातळ होतो. तर एका पळीमध्ये एक पापड असा करा आणि घातल्यावर जरा थोडंसं असं फिरवा. तर चला मी सगळे असे जे पापड आहे ते घालून घेते. इथं हे माझे सगळे पापड आहे ते घालून झालेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी एकसारखे असे हे पापड घालून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर 2 दिवसासाठी वाळवायचे आहे. तर 2 दिवस हे पापड वाळण्यासाठी लागतात. तर चला मी असेच हे पापड आहे ते आता वाळवून घेते आणि मग 2 दिवसानंतर तुम्हाला हे पापड दाखवते.
इथं बघू शकता आपले जे पापड आहे ते छान आता उन्हामध्ये मी 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे झालेले आहेत, छान असे झालेले आहेत, अजिबात चिरले वगैरे नाहीत किंवा मस्त असे झालेले आहेत, एकदम पातळ असे झालेले आहेत आणि कलर पण त्याचा मस्त असा आलेला आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे छान असे दिसत आहेत. आता हे जे पापड आहे ते आपण तळून बघूया. तर इथं तुम्ही साईज बघू शकता पापडाची आणि तळल्यावर बघू शकता एकदम खुसखुशीत हा पापड तयार होतो. तर चला आपण आता पापड आहे तो तळून घेऊया. पापड तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता आपण इथं चेक करूया तेल आपलं तापलंय का नाही ते. तर पापड तळताना आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं आहे, जेणेकरून काय होतं तेल असं जास्त पापड शोषला पापड पित नाही तेल. तर कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं.
खुसखुशीत असे इथं आपले तांदळाचे पळी पापड तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे करायला आणि इझिली असे तुम्ही सुद्धा हे पापड आहे ते करू शकता. जास्त अशी मेहनत नाही, पळीने घातल्यामुळे लगेच असे हे पापड तयार होतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.